दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूजच्या माध्यमातून आपण nashik शहर परिसरातील विविध गणेश मंडळांना भेटी देत आहोत. आज आपण nashik रोड येथे आलेलो आहोत. करन्सी नोट प्रेस या मंडळाने चांगला असा देखावा सादर केलेला आहे. प्रति जेजुरी इथं साकारण्यात आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, श्री गणेशासोबत खंडेराव महाराजांचं दर्शन आपल्याला या दृश्यांमधून होत आहे. जे लोक जेजुरीला लवकर जाऊ शकत नाही त्यांच्या सोयीसाठी व दर्शनासाठी nashikमध्ये जेजुरीचा गड उभारण्यात आलेला आहे. ज्यांनी हे आयोजन केले ते आपल्यासोबत आहेत जगदीश गोडसे. भाऊ, काय सांगाल, कशी संकल्पना होती आणि किती वर्ष आहे?
India security press currency note प्रेसच्या वतीनं गेल्या 70 वर्षापासून त्या ठिकाणी गणेशरायाची स्थापना त्या ठिकाणी केली जाते. पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस त्या ठिकाणी TV वगैरे नसायच्या, कुठली सोशल मीडिया नसायचे, त्यावेळेस सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या nashik जिल्ह्यामध्ये इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेसच्या माध्यमातून केलं जायचं. पण अलीकडच्या काळामध्ये घराघरामध्ये त्या ठिकाणी TV असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व चॅनल्स उपलब्ध असतात. त्यामुळं यावर्षी इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या वतीनं आणि करन्सी नोट प्रेसच्या वतीने एक आगळा वेगळा उपक्रम करण्याचं आम्ही त्या ठिकाणी ठरवलं. चालू वर्षी आम्ही या ठिकाणी सुंदर असा जेजुरी गडाचा देखावा, जे तुमचं आमचं सर्वांचं महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेराव महाराज यांच्या सुरुवातीला यांचा देखावा आपण स्थापन करून दरवर्षी वेगवेगळे देखावे या ठिकाणी निर्माण करू शकतो. या हेतूनच सुरुवात आम्ही यावेळेस जेजुरी गडाने केलेली आहे. आपण बघतोय की हजारो भाविक त्या ठिकाणी त्या दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये असे सर्व डेकोरेशन लुप्त पावत होते, त्याच्यात पुन्हा एकदा ही सुरुवात झाल्या कारणाने बालगोपाल, तरुण, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ या ठिकाणी येत आहेत आणि एक चांगलं वातावरण त्या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
Nashik शहरात आपण बघतो का वेगवेगळे मोठमोठे देखावे सादर केले जातात, त्यामुळे Nashik रोडच्या भागातले जे नागरिक असतात, गणेश भक्त असतात, ते तिकडे जाऊ शकत नाही. मग त्यांच्या सोयीसाठी इथे आता तुम्ही हा देखावाची सुरुवात केलेली, असं सर्व मंडळींनी करावं असं वाटतंय?
निश्चितच या ठिकाणी प्रत्येकाने जर चांगले चांगले देखावे जर उभे केले तर Nashik रोड परिसरात पण त्या ठिकाणी आता आपण जर लोकसंख्येच्या हिशोबाने बघितलं तर अनेक नवीन वसाहत त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि निश्चितच नागरिकांचाही चांगला प्रतिसाद मिळतो. बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा ही गोष्ट केल्यानंतर निश्चितच नागरिकांचा प्रतिसाद चांगला असतो.
गणेश भक्तांना काय आवाहन कराल?
या ठिकाणी आपण बघतोय की या गणेश जे आपलं दैवत आहे त्यांचं स्त्री रक्षण करणं हा सगळ्यात मोठा त्यांचा जन्मच त्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी याच्यातून आम्ही सर्वांना हाच संदेश देऊ इच्छितो की आपल्या लेकी बाळी, आपल्या बहिणी, आपली आई या ठिकाणी ज्यावेळेस समाजात वावरत असतात त्यांच्याकडे बघण्याचा आपला सर्वांचा दृष्टिकोन चांगला असेल, त्या सुरक्षित असतील तर नंतरच समाजाची प्रगती होईल. हाच एक संदेश या निमित्तानं आम्ही देऊ इच्छितो.
तर आता आपण बघू शकतो, हे ते जगदीश गोडसे यांनी चांगला असा संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. गेली 70 वर्ष India security press currency note प्रेसच्या वतीने गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. आता दरवर्षी भव्य असा देखावा सादर करण्याचा निर्धार त्यांनी यावेळेस केलेला आहे. कॅमेरामन धनंजय खांबेकरसह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.
मंगल मूर्ती येळकोट येळकोट खंडेराव महाराज की.